गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला जालना खामगाव रेल्वे मार्ग होण्यासह अन्य मागण्यासाठी लवकरच आंदोलन उभारणार असल्याचा इशारा रेल्वे संघर्ष समितीचे महासचिव फेरोज अली यांनी दिला आहे. रेल्वे संघर्ष समितीच्या वतीने आयोजित महत्त्वपूर्ण बैठक संपल्यानंतर पत्रकारांशी बोलताना इशारा दिलाय. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी रेल्वे संघर्ष समितीचे उपाध्यक्ष सुभाष देवीदान, सोशल मीडिया प्रमुख सय्यद अफसर यांच्यासह समितीचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
मला सांगा, तुमची आता सा- रेल्वे संघर्ष समितीची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये काय तुम्ही ठराव घेतले किंवा काय झाले तुमचे काम?
आज जालना रेल्वे संघर्ष समिती महत्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये की गेल्या अनेक वर्षापासून जे आमचे कामं थांबलेले आहे, प्रथम काम आमचं जे आहे जालना खामगाव रेल्वे लाईन जे आमची सुरू करायची होती, त्याच्यामध्ये केंद्र राज्य शासनाने त्याला निधी जाहीर केले, परंतु निधी दिले नाही. त्याच्यासाठी आम्ही एक आंदोलन सुरू करणार आहोत. तसेच दुसरा म्हणजे की या समितीमध्ये गणेश काका ते वारल्यानंतर आम्हाला कार्यकारिणी पूर्ण करायची होती आणि या सर्वांच्या संमतीमध्ये आम्ही तारीख निश्चित केलेली सहा जुलै जून सहा जुलै आणि या सहा जुलैला जालना रेल्वे संघर्ष समितीची महत्व बैठक होईल.
अध्यक्ष
त्यामध्ये नवीन कार्यकारिणी घोषित करण्यात येईल आणि नवीन सदस्य जे इच्छुक आहे जालन्यामध्ये, जे रेल्वेच्या कामामध्ये इच्छुक आहेत, त्यांना आम्ही सदस्य म्हणून घेणार आहोत. आणि नवीन सदस्य म्हणून आज आम्ही कुकरेजा राजकुमार कुकरेजा यांना स्वीकृती दिली आहे आणि सर्वांची अनुमती हे आज रेल्वे संघर्ष समिती सदस्य झाले आहेत.
धन्यवाद.
तसेच आमचे सुभाषचंद्रजी देवीदान हे काही दोन तीन महिन्यापासून तब्येत बरी असल्यामुळे ते आमच्यामध्ये नव्हते आणि वेळ देत नव्हते, परंतु आज ते आमच्यामध्ये आले आणि आम्हाला पूर्ण शक्ती मिळाली आहे की ते आमच्या सोबत आहे, म्हणून आम्ही आज पूर्ण ताकदीने काम करू. आणि जालन्यामध्ये जे जनशताब्दी आणि वंदे भारत ही ट्रेन आमच्याकडून इथून गेलेली आहे आणि त्याचा आम्ही पुन्हा जनशताब्दी परत घेण्यासाठी आम्ही फार मोठं आंदोलन उभे करून असा आज निर्णय घेतलेला आहे. हे दोन्ही गाड्या जे इथून गेलेले आहेत त्याच्यामध्ये आमचे खासदार असो, आजी माजी खासदार असो किंवा आमचे शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकर असो, या लोकांनी रेल्वेच्या कामासाठी त्यांनी दुर्लक्ष केले असल्यामुळे हे रेल्वे इथून पळून गेली. तरी आमची त्यांना विनंती आहे की त्यांनी या कामाकडे लक्ष द्यावं, नाही तर आम्ही आज या बैठकीमध्ये त्यांचा आम्ही जाहीर रोष आणि आम्ही निषेध व्यक्त करत आहोत.
नाव काय तुमचं?
फिरोज अली, महासचिव, रेल्वे संघर्ष समिती.